नमस्कार, माझे नाव संस्कृती कविता प्रशांत दळवी आहे. मी आज तुम्हाला ताई ही natyachata बोलून दाखवणार आहे. आई, ए आई, बघा ही माझी पाचवी हाक, पण आईचं माझ्याकडे लक्ष असेल तर ना, तिचं सगळं लक्ष त्या अथर्वकडे. अथर्व बाळाला भूक लागली असेल तर अगदी लाडाकोड्याने भरवते, आणि मला भूक लागली त्याचं मात्र काहीच नाही. सरळ म्हणते, जा डब्यात पोळी ठेवले आणि पातेल्यात भाजी ठेवली, ती घे आणि खा. आहो, परवा असंच झालं. अथर्व बाळ गॅलरीत चढलं तर त्याला अगदी धावत पळत जाऊन कडेवर घेऊन आली, आणि मी चढले तर मला अगदी सणसणीत धपाटा, आणि मग ओरडते कशी, काय आरती ताई झालीस ना तू, आणि तुला काडीची अक्कल नाही, खाली पडलंस तर काय करायचं? आईचा असा राग येतो ना मला. आई तर आई, पण बाबा येत असल्यास. पूर्वी ऑफिस मधून आल्यावर मला जवळ घ्यायची, माझी पापी घ्यायची. आता मात्र त्या अथर्वचा पहिला नंबर, त्याला पहिल्या जवळ घेतात. ताई झाली आणि त्याची मी काय करणार? सगळी जण म्हणायची तुमच्याकडे बाळ येणार, तू ताई होणार. तेव्हा मला आनंद झालेला बाळ येणार म्हणून. बाळ आल्यावर कसलं काय, बाळाला हात लावू नकोस, बाळाला उचलू नकोस, बाळाला पाडशील. जर मी बाळाला घ्यायचंच नाही तर त्याला आणलंच कशाला? म्हणून मी थोडा विचार केला. म्हणाल आई बाबांना सांगून टाकावं, मला बाळ नको, त्याला परत डॉक्टरांकडे पाठवून द्या. अहो, पण अथर्व गेला तर मला चैन कशी पडणार? मी रडायला लागली. छोट्या त्याने मला मिठी कोण मारणार? मी शाळेतून आल्यावर ताई ताई म्हणून कोण लाजवणार? मी पापी घेतल्यानंतर कोण गोड गोड असणार? नको रे बाबा, किती त्रास झाला ना तरी चालेल, पण अथर्व मला खूप खूप हवा. ताई यांना त्याची मी ताई. धन्यवाद.